जय श्रीकृष्ण. चायनीज हे कोणाला आवडत नाही, पण चायनीज हे विथ महाराष्ट्रीयन तडका जर तुम्हाला बघायचा असेल तर चला मग आज पाहायचे आपल्याला. हे आहे तर मी गव्हाच्या पिठापासून बनवलेले नूडल्स. त्यासाठी मी काय केलेलं आहे, 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि 1 ग्लास पाणी टाकून छान असं त्याचा कडक असा घट्ट असा उंडा बनवून घेतला. आता जास्त पातळ नाही बनवायचा, घट्ट घट्ट ठेवायचा. त्याची एक लाटी घ्यायची आणि अशा पद्धतीनं गोल गोल करून घ्यायची आणि पोळपाटावर थोडंसं पीठ टाकायचं आणि आपण जशी पोळी लाटतो त्या पद्धतीने पोळी लाटायची. जेव्हा आपण इकडे पोळी लाटत आहे तेव्हाच अगोदर गॅसवर पाणी ठेवून द्यायचं, म्हणजे इकडे पाणी पण उकळतं कढईमध्ये. आता मी एकीकडे पाणी पण ठेवलं होतं उकळायला. अशा पद्धतीने मी त्याची पोळी लाटून घेतली. आता प्रत्येकालाच चायनीज खायला पण आवडतं, पण आपण जर आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने जर बनवलं तर ते खायला एकदम टेस्टी होतं, कारण त्यांचे जे नूडल्स असतात ते मैद्याचे बनवलेले असतात. मी हे आपले गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे. तर कढईमध्ये पाणी ठेवलं 2 ग्लास आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. नॉर्मल अशी उकळी आली की आपली पोळी त्याच्यामध्ये सोडून द्यायची. पूर्ण कडकडीत उकळी यायच्या दरम्यानच ती पोळी टाकायची आणि मस्त अशी उकळून घ्यायची, पूर्ण खळखळ उकळून घ्यायची आणि एका ताटामध्ये काढून घ्यायची. त्याचं पाणी असं पूर्ण खाली निथरू द्यायचं. अशा पद्धतीने मी 5 पोळ्या बनवल्या, त्या 5 पोळ्या त्याच्यामध्ये उकळून घेतल्या आणि त्या थंड व्हायला ठेवल्या. थोड्याशा थंड झाल्यानंतर एका कोलपाटावर घ्यायचा आणि आपला चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने त्याचे असे उभे नूडल्स बनवून घ्यायचे. हे खायला एकदम छान लागतात आणि समजतही नाही मुलांना की हे नूडल्स घरी बनवलेले आहे म्हणून. एकदम बाहेरच्या चायनीज रेस्टॉरंटसारखेच नूडल्स तयार होतात. अशा पद्धतीने फक्त एक टिप सांगते मी तुम्हाला, जेव्हा तुम्ही दुसरी पोळी घेत असाल तेव्हा चाकूला थोडंसं तेल लावून कापा, म्हणजे ते चिपकणार नाही. अशा पद्धतीने जर एखाद्या मधातले नूडल्स जास्त लाँग व्हायला लागले तर मी काय केलं, त्याचे अर्धे अर्धे बनवले, मग त्याला मधात कट करून घेतलं, म्हणजे जास्त लाँगही नको म्हणून अशा पद्धतीनं ते सगळे नूडल्स बनवून घेतले. बघू शकता तुम्ही किती छान सुटसुटीत मोकळे नूडल्स तयार झाले आणि हेल्दी अँड टेस्टी, पचायलाही खूप सोपे. अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेतले पूर्ण. आता काय करायचं, जेव्हा आपण एका पोळीचे बनवले त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि अशा हाताच्या साहाय्याने मोकळे मोकळे करायचे, म्हणजे ते एकमेकाला चिपकतही नाही आणि आपल्या हातालासुद्धा चिपकत नाही. आता आपल्याला त्यासाठी बनवायची आहे ग्रेव्ही. तर एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचे. आता हे साहित्य मी पूर्ण कापून घेतलेलं आहे. इथे मी उभा कापलेले 2 कांदे, 1 टोमॅटो, 1 सिमला मिरची, सगळं साहित्य मी उभं कापलेलं आहे. पत्तागोबी, तर पेरू टाकायचा नाही बरं, तो पेरू मी कापला शोसाठी ठेवला फक्त दिसायला. अशा पद्धतीनं कढईमध्ये 2 चमचे तेल, त्याच्यामध्ये जिरं, उभा कापलेला कांदा टाकायचे, 2 कांदे आहेत ते, सिमला मिरची टाकायची, हिरवी मिरची टाकायची, छान थोडं थोडं परतू द्यायचं, टोमॅटो टाकायचा. प्रत्येक आपण जो पदार्थ टाकला त्याला थोडंसं परतू द्यायचं, नंतर दुसरा पदार्थ टाकायचा. आता मी काही आलं लसणाचे बारीक करून काप आणि काही आले लसणाची पेस्टसुद्धा घेतलेली आहे. चायनीजमध्ये हेच असतं, आले लसणाचे थोडेसे काही काप टाकतात आणि काही पेस्ट टाकतात. अशा पद्धतीने थोडेसे हे बघा, मी थोडीशी पेस्ट पण टाकलेली आहे. आणि उभा कापून घेतलेला हा अर्धा पत्ता गोबी होता, तो पण छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मुलांच्या पोटामध्ये पूर्ण व्हेजिटेबल पण जातात अशा पद्धतीने जर केले तर. आणि घरी बनवले तर हेल्दी पण आणि चांगल्या पद्धतीचे. अशा पद्धतीने थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं, थोडा वेळ शिजू द्यायचं त्याला. आता सोया सॉस टाकायचं, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा टाकलेला आहे मी आणि ग्रीन चिली सॉस पण टाकलेला आहे. त्याच्यात टाकून परत त्याला थोडा वेळ शिजू द्यायचं, एक 5 मिनटं छान असे पूर्ण व्हेजिटेबल सॉफ्ट होऊ द्यायचे. आता हे नूडल्स खायला खूप टेस्टी होतात, एकदा नक्की ट्राय करून बघसाल. आणि थोडंसं टोमॅटो केचप टाकलेलं आहे, पोह्याच्या चमच्याने 2 चमचे टाकायचे टोमॅटो केचप, ते पण छान मिक्स करून घ्यायचे. आता थोडंसं शिजू दिल्यानंतर सॉफ्ट झाल्यानंतर बघू शकता आता पूर्ण व्हेजिटेबल असे थोडे थोडे सॉफ्ट झाले. आता जे आपण आटा नूडल्स बनवून घेतले होते ते नूडल्स त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता एकीकडे बारीक चिरून कोथिंबीर घ्यायचा, थोडासा 1 वाटी कोथिंबीर घ्यायचा आणि 1 वाटी कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने नूडल्स घरी बनवून मुलांना दिले तर ते कधीच बाहेर जाणार नाही, घरचेच बनव म्हणतील, इतके टेस्टी होतात. आता हे छान मिक्स करून याला एक 5 मिनटं होऊ द्यायचं. 5 मिनटानंतर बघू शकता आपले नूडल्स किती छान तयार झाले, एकदम मोकळे झालेले आहे तयार. बघू शकता तुम्ही. आता मी एका प्लेटमध्ये सर्व करते आणि तुम्हाला दिसतातच आहे की सगळे असे मोकळे झालेले आहे, एकदम restaurant style, Chinese restaurant style दिसत आहे. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचा असाच सपोर्ट आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. Thank you, bye.